MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र आणि पुणे ग्रामीण यांच्या संयुक्त विद्यमाने 23 ते 25 ऑगस्ट दरम्यान 17 वर्षाखालील मुले मुलींच्या टेनिस क्रिकेट अजिंक्यपद स्पर्धेचे बारामती येथे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत सातारा संघ सहभागी होणार असून सातारा संघाची निवड चाचणी फलटण आणि कराड या ठिकाणी पार पडली. या निवड चाचणीतून निवडलेला संघ राज्य स्पर्धेसाठी सातारा संघाचे प्रतिनिधित्व करणार आहे. या निवड चाचणीसाठी माण, खटाव, कराड, पाटण, फलटण, खंडाळा या तालुक्यातील 100हून अधिक खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. निवड समिती म्हणून दिलीप सिंह माने, वसंत गावडे, विशाल निकम, पुंडलिक नाईक यांनी काम पाहिले. निरीक्षक म्हणून जिल्हा सचिव चंद्रकांत तोरणे हे उपस्थित होते. सातारा संघास पुढील वाटचालीसाठी वीरभद्र कावडे, प्राध्यापक विश्वंभर बाबर, सुलोचना बाबर, विन्सेंट जॉन, अभिजित सावंत, तुकाराम घाडगे, राहुल फुटाणे यांनी शुभेच्छा दिल्या. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.